चौकशी अधिकारी यांनी तयार केलेला अहवाल हा राजकीय दबाव तंत्राचा अवलंब करून तयार केलेला असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व भारतीय जनता पक्षाचे नेते बलदेवराव चोपडे व संतोष डिवरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख यांनी पत्रकार परिषदेत मांडलेली भूमिका त्याला अनुलक्षूनच भगवान धांडे कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या शेतकरी मेळाव्याकरिता जो खर्च झालेला आहे तो नियमानुसार असून त्याला त्या खर्चाला संचालक मंडळाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व विद्यमान संचालक बलदेवराव चोपडे व संतोष डिवरे, विद्यमान संचालक व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख यांनी जो चौकशी अहवाल विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिला तो चौकशी अहवाल राष्ट्रवादी दबाव तंत्राचा अवलंब करून तयार केलेला आहे.
भगवान दांडे, कॉटन मार्केट सभापती Nandura, काँग्रेस कमिटीचे ते तालुका अध्यक्ष आहे. त्यांनी 25 तारीखला 25 जून ज्या दिवशी वाढदिवस साजरा केला, त्या वाढदिवसा शेतकरी मेळाव्याच्या नावाखाली वाढदिवस साजरा करून 2 ते 2.5 लाख रुपये खर्च केला आणि तो खर्च हा कॉटन मार्केटच्या पैशातून केला. कॉटन मार्केट हे शेतकऱ्याच्या हिताचं असते. जनता मतदान देते आणि हे लोक निवडून येतात, पण निवडून आल्यानंतर हे लोक या ठिकाणी मनमानी करतात आणि भरपूर भ्रष्टाचार करतात. आज आमची मिटिंग झाली, या मिटिंगमध्ये टोटल खर्च आहे, त्या खर्चामधून आम्हाला असा संशय आहे की भगवान धांडे यांनी स्वतः 3 ते 3.5 लाखाचा व्यवहार केलेला आहे. आम्ही मिटिंगमध्ये विचारपूस आणि चौकशी केली असता ते आम्हाला सन्मानजनक उत्तर देऊ शकले नाही. आमची मिटिंगमध्ये थोडी बाचाबाची झाली, वाद झाली, तरीही त्यांचं बहुमत असल्यामुळे आम्ही 5 सदस्य त्या आज जो खर्च झाला 1/7/2023 ते 31/7/2023 मध्ये त्यांनी जो जमा खर्च दाखवला, त्या जमा खर्चाला आम्ही विरोध दाखवलेला आहे.
25 जून रोजी सभापती भगवान दांडे यांचा वाढदिवस होता. वाढदिवसा दिवशी भगवान दांडेंनी शेतकरी मेळावा दाखवून शेतकरी मेळावा नावावरती 2 लाख रुपये बिल काढले आणि शेतकऱ्याच्या पैशाचा त्यांनी दुरुपयोग केला. म्हणून आम्ही आज त्या मेळाव्याला विरोध केला आणि त्या जमा खर्चाला आम्ही विरोध करून विरोध केला. परंतु सत्ताधारी डायरेक्टर लोकांनी भ्रष्टाचाराला शेतकऱ्याच्या पैशावर, शेतकऱ्याच्या घामाच्या पैशावरती काटोला उभं राहिलेला आहे. त्याच्यावरती स्थानिक डायरेक्टर लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी त्यांना मदत केली, सहकार्य केलं आणि ते ठराव मंजूर करून घेतला. तरी माझ्या लोकांना सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्या पैशाचा भ्रष्टाचार करण्या इथं आलेला आहात का? आणि DDI यांनी चौकशी केली. चौकशी अहवालामध्ये 1,35,000 रुपये यांच्याकडून वसूल करण्यात यावे असा अहवाल दिलेला आहे DDRला.
की सभापतींनी वाढदिवस दाखवून शेतकऱ्याच्या नावावरती शेतकरी नाव दाखवून स्वतः वाढदिवस साजरा केला आणि काटोल मार्केटच्या शेतकऱ्याच्या घामाच्या पैशाचा दुरुपयोग केला, भ्रष्टाचार केला, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि सत्ताधारी सदस्यांनी त्याला सहकार्य केलं, एकाही सदस्यांनी त्याला विरोध केला नाही. भोजदेबा, मोहन पाटील, वासव पाटील, मोहन गावंडे हे कोणीही त्याबद्दल बोलले नाही. मी नाव घेऊन त्यांच्याशी बोललो का तुम्ही याला मदत करता काय, ते काहीच बोलले नाही.
सत्ताधारी राज्य सरकारच्या पक्षाचे हे संचालक असल्यामुळे शासकीय यंत्रणेवर दबाव टाकून हे षडयंत्र रचले आहे. प्रत्यक्षात चौकशी अधिकारी यांनी कुठल्याही कागदपत्राची शहानिशा न करता तो अहवाल तयार केला असल्याचेही कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भगवान धांडे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
Nandura कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी मेळावा झाला नाही आणि 1,35,000 रुपये बिल काढलं, अशा प्रकारची तक्रार, अशा अनेक 4-5 तक्रारी संतोष डुरे आणि या लोकांनी, विरोधकांनी केल्या. त्यामध्ये DDR साहेबांनी चौकशी अधिकारी म्हणून AR Sangle साहेबांना नेमलं. AR Sangle साहेबांनी आम्हाला नोटीस पाठवली, आम्हाला पत्र देऊन सांगितलं की तुम्ही तारीखला या, तारीख दिली. तारीखच्या दिवशी त्यांनी आम्हाला तुमचं जे म्हणणं असेल ते सांगा आणि तुम्ही चर्चा करून त्यांनी कागदपत्र जे असतील ते द्या. त्यांनी कोणत्याही प्रकारची मार्केटमध्ये येऊन कोणत्याही दस्तऐवजाची चौकशी केली नाही, कोणती मागणी केली नाही, आम्हाला आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि आमच्या कागदपत्र त्यांनी मागितले नाही, सादर करून घेतले नाही. आणि त्यांना माहीत होतं या मिटिंगमध्ये हा खर्च झालेला मंजुरात मिळणार आहे, तर त्यांनी त्या अगोदरच आकसापोटी त्यांनी निर्णय घेतला, संगनमत करून त्या विरोधकांना संगनमत करून त्यांनी निर्णय घेतला. कारण की AR Sangle साहेब प्रशासक असताना या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा त्यांनी केलेला आहे आणि मी त्यांनी जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाला मी स्थगिती दिलेली आहे. मिटिंगमध्ये त्यांना सर्वांनी मंजुरात दिलेली आहे. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सुद्धा संचालक मंडळांनी मंजुरात दिलेली आहे आणि त्यांचे ते कारनामे मी उघडकीस आणले. अनेक काही मागच्या सभापती काही मंडळींनी अनेक दुकानं आपल्या जवळच्या लोकांना दिले होते. 8 वर्षापासून ते दुकानं मी खाली केले. शेतच्या बाबतीत मी पूर्ण सतर्क राहून मार्केटचं कसं भरभराट होईल आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल असा मी प्रयत्न करत आहे. आणि शेतकरी मेळावा झाला नाही या तालुक्यातील 2000 लोक शेतकरी मेळावे साक्षीदार आहे. या तालुका आपल्या कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ उमाडे साहेब सुद्धा हजर होते, तालुका कृषी अधिकारी त्यांची सर्व टीम हजर होती. 26 जून ते 25 जून ते 1 जुलै हा कृषी संजीवनी सप्ताह असल्यामुळे हा कार्यक्रम घ्यावा त्यांचे सुद्धा आम्हाला म्हणणं होतं. शेतकऱ्यांनी अर्ज केला की बा पाऊस येत नाही, या पुऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन होण्याची गरज आहे, तसा अर्ज आला. आम्ही तो अर्ज उपसमितीमध्ये मिटिंग न झाल्यामुळे उपसमितीमध्ये तो मंजूर केला. मग त्या अर्जाला त्या कामाला मंजुरात दिली की हा शेतकरी मेळावा झाला, मार्गदर्शन मेळावा झाला पाहिजे. त्यामध्ये Nandura तालुक्यातील पुरस्कारप्राप्त शेतकरी तसेच गुणवंत विद्यार्थी, त्याचप्रमाणे या तालुक्यातील सर्व ज्यांना पुरस्कारप्राप्त लोक आहेत त्यांचा आम्ही सत्कार घेतला. त्यामध्ये योगायोग माझा वाढदिवस होता, काही माझ्या मंडळींनी माझाही सत्कार केला. तर यांना ते इतके लोक आणि शेतकऱ्यांनी आम्हाला भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. त्यामुळे या लोकांचं शेतकऱ्यांनी नाकारल्यामुळे यांची तशीच तळपडाट झालेली आहे. आणि आज ते या मिटिंगमध्ये त्यांनी विषय करून ज्याला विरोध केला तो विषय आज इथे बहुमतानं मंजूर झालेला आहे. त्या खर्चाला सर्वांनी मंजुरात दिलेली आहे. म्हणजे माझ्यावर दाखवलेला विश्वास, आम्ही जे शेतकऱ्यासाठी केलेला तो कार्यक्रम हा यांच्या जीवलग लागलेला आहे. आणि यानंतर सुद्धा शेतकऱ्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शेतकऱ्यांच्यासाठी चांगले निर्णय घेतले जातील. अनेक यांचे उघड कारनामे मी उघडकीस आणणार आहे आणि ज्या दिवशी सर्व कारनामे शेतकऱ्यांना समजेल त्या दिवशी निश्चित शेतकरी सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधी या बाबतीत त्यांना समाधान होईल. कारण की यांना उघड आरोप करणं आणि याच्यात तथ्य नसलेले असे तथ्यहीन आरोप यांनी केलेले आहे. आणि या सांगळे साहेबांनी जे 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 प्रशासक काळात कारनामे केले त्यांनी त्यांचं उत्तर त्यांनी द्यावं. माझ्यासमोरून तुमच्या पत्रकारासमोर जर चर्चा केली तर मी त्यासमोर त्यांना प्रश्न हे उत्तर द्यायला तयार आहे. मी जर 5-6 महिने शेतकऱ्यासाठी हिताचा निर्णय घेतले नसतील तर त्याला मी जबाबदार आहे की शेतकरी हिताचेच निर्णय घेणार, यात मला कोणी हे दाबू शकत नाही. आणि यांचे हे निर्णय, हे जे जो तक्रार आहे हे साफ चुकीची असून याच्यामध्ये सर्व नियमानुसार सर्व झालेलं आहे. शेतकरी मेळावा झालेला आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि गुणवंतांचा शेतकरी पुरस्कारप्राप्त लोक शेतकऱ्यांचा सत्कार झालेला आहे. हे एक विधायक काम आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणं गरजेचं होतं, ते आम्ही केलेलं आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.